ज्योतिबाच्या नावानं हो. हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. ये डोंगरात नांदतो अन संकटात तारतो. हो देवाचा हा देवाचा डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. दख्खनचा राजा ज्योतिबा माझा. ज्योतिबाच्या नावाने. गुलाबी गुलालाने डोंगर वाकला, चैताच्या पुनमेचा रुबाब वेगळा. घेऊन हाती सासण काठी, भक्त येती दुरून. शंकराच्या अवताराला बघती डोळ भरून. हे दौलत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दख्खनचा राजा ज्योतिबा माझा. ज्योतिबाच्या नावाने माझा ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावाने.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
जय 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 हे.
मी के के भाऊजी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या या के के भाऊजी होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करतो. आज खरोखरच ओम साई गणेश तरुण मंडळ हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर अनिल भातोडे यांच्या सहकार्यातून मला होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्याची संधी दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा संयोजकांचा आणि तुम्हा सर्वांचा मनपूर्वक आभार.
उचलल्या भीती चितरला काम हातीबाच्या पोटी जन्मला राम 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 म्हटलं, नाव कुणाचं घेतलं? 100 सुपाऱ्या फोडू किती, सरदार पुढं बोलू किती, सदर सोन्याची नजर धान्याची, 500चा घोडा 300ची चूल, असं पांडुरंग बसल्यात घोड्यावर गुलाबाचं फुल.
या माऊलींच्यासाठी जोरदार रंग. त्यानंतर मी यावरील नवरंग यापैकी तुम्हाला आवडणारा रंग कोणता? आमची जरा जोरदार रंग आपण वहिनींच्यासाठी.
आंबा पेरू केळी, राहुल रामांचे नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमच्या वेळी.
Jimmy, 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 आजा आजा आजा, जिमी जिमी जिमी, आजा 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 रे मेरे साथ, ये जागी जागी रात, पुकार तुझे सुन, सुना दे वो ही धुन। जिमी जिमी जिमी, आजा आजा आजा, जिमी जिमी, आजा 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 रे मेरे साथ, ये जागी जागी रात, पुकार तुझे सुन, सुना दे वो ही धुन। जिमी जिमी जिमी, आजा आजा आजा, जिमी जिमी, आजा आजा आजा.
रामाचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
प्रत्येक स्पर्धकाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
12 अंडे, 12 अंड्यात 12 करंडे, 12 करंड्यात 12 वाती, अनिलराव माझे शंकर, मी त्यांची पार्वती.
तांब्यात तांबे, पाच तांबे, मधल्या तांब्यात झुबा, महादेवराव चौकटीला उभा, माझ्या कुंकवाला शोभा.
2 मिनिटं प्रतिक्रिया सांगायची आहे.
कार्यक्रम खूप छान आहे. असंच महिलांना प्रोत्साहन द्यावं हीच माझी विनंती. आणि एक उखाणा घेते तुमच्यासाठी खास. सोन्याचे दागिने सुनाराने घडवले, अमररावांचं नाव गेला के के भाऊजीने अडवले.
जोरदार टाळी देते आपण वहिनींच्यासाठी.
Jazz in the mix, jazz in the mix, jazz in the mix.
अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? अपने आगे ना पीछे, ना कोई ऊपर नीचे होने वाला, ना कोई रोने वाली जनाबे आली आप.
तांब्याची घागर पितांबरीने घासली, पंकजरावांचे नाव घेताना राधाकृष्ण हसले. तुमच्या यूट्यूब चॅनलला मी सबस्क्राईब केलेलं आहे. मी रोजच तुमच्या चॅनलवरती रोज नवीन नवीन वेगवेगळ्या गावात जाऊन तुम्ही जे कार्यक्रम घेताय ते खूप छान वाटतात आणि असं वाटतं की म्हणजे प्रत्येक महिलांनी भाग घेऊन की त्यांनी उत्स्फूर्त कार्यक्रमामध्ये शोभा वाढवावी असं वाटतं. आणि तुम्ही जिथं जिथं जाल तिथं तुमचं नाव मोठे करावं आणि तुमच्या या के के भाऊजी कार्यक्रमासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी. पुन्हा एकदा तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
HRKK.
मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे. हाँ मान जर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे. खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पे गोली नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ, नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा.
H R K K.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.